मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा यासह मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा भारतीय हवामान विभागाचा अंदाज. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जम्मू काश्मीर, लडाख आणि हिमाचल प्रदेशमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. नाशिकच्या मनमाडमध्ये तीव्र पाणी टंचाई. महिन्यातून एकदाच पाणी पुरवठा होत असल्यामुळे नागरिकांवर टँकरनं पाणी विकत घेण्याची वेळ. नागपूरमध्ये काल कमाल 25.8 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद. आठवड्याच्या सुरुवातीला तापमान 41.5 अंश सेल्सिअस. बदललेल्या वातावरणामुळे तापमानामध्ये 16 अंशांची घट. सलग 2 दिवसांपासून नागपूरमध्ये पावसाची रिपरिप, त्यामुळे नागरिकांना रेनकोट तर तापमान घसरल्यामुळे स्वेटर बाहेर काढावं लागतंय. सध्या नागपूरमध्ये पावसाळा सदृश्य चित्र. सलग चौथ्या दिवशी भंडाऱ्यामध्ये पाऊस. संततधार पावसामुळे वातावरणात गारवा तर वीज पडण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहावं, हवामान विभागाचं आवाहन. अवकाळी पावसामुळे वर्ध्यातल्या हिंगणघाट तालुक्यातल्या अल्लीपूर शिवारामध्ये पिकांचं मोठं नुकसान. टरबूज, डांगर आणि इतर उन्हाळी पिकं जमीनदोस्त झाल्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान. बीड जिल्ह्यामध्ये अचानक झालेल्या गारपिटीमुळे आंब्याच्या बागांसह मोसंबी आणि इतर पिकांचं नुकसान. तात्काळ पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. अमरावतीमध्ये गेल्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे 17,000 हेक्टरवरच्या शेतीचं नुकसान तर 547 घरांची पडझड. तात्काळ मदत करण्याची मागणी. नागपूरमध्ये आजही पावसाच्या सरी. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियामध्ये हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट. 19 अंश सेल्सिअसनं तापमान घसरलं. जालन्यातल्या अनेक गावांना अवकाळी आणि गारपिटीचा फटका. द्राक्ष आणि मोसंबी या फळबागांचं मोठं नुकसान. अहमदनगरमध्ये अनेक गावांमध्ये दुष्काळाच्या झळा. हातातोंडाशी आलेलं पीक पाण्याअभावी सोडून देण्याची वेळ आल्यानं शेतकरी चिंतेत. प्रशासन आणि नेते निवडणुकीच्या कामांमध्ये दंग असल्यानं चिपळूणमधल्या पाणी टंचाईवर प्रशासनाचं दुर्लक्ष. 20 दिवसात 11 गावांमध्ये टँकर पोहोचलाच नाही, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल. खासगी जागेत कांदा लिलाव सुरू केल्यामुळे मनमाड बाजार समितीनं व्यापाऱ्यांना बजावल्या नोटिसेस. व्यापाऱ्यांनी बाजार समितीत लिलाव करावे, जिल्हा निबंधकांचे आदेश. लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा लिलाव सुरू. कांद्याला सरासरी 1,500 रुपये भाव, जास्तीत जास्त 2,900 रुपयांचा भाव. स्थानिक व्यापाऱ्यांचा कांदा लिलावामध्ये सहभाग नाही. विंचूर उपबाजार आणि नवीन परवानेधारक व्यापारी लिलावामध्ये सहभागी.
एसटीला इलेक्ट्रिक बस पुरवणाऱ्या कंत्राटदाराकडून कराराचा भंग. अपेक्षित बसेस पुरवण्यात कंपनीला अपयश. कराराचा भंग करणाऱ्या कंपनीचं कंत्राट रद्द करा, महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांची मागणी. कोल्हापूरच्या न्यू कॉलेजमधून शाहू महाराजांचा प्रचार करण्यासाठी शिक्षकांना सक्ती केली जात असल्याचा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप. कॉलेजच्या प्राचार्यांना भेटून पदाधिकाऱ्यांनी विचारला जाब. निवडणूक ड्युटी रद्द करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आजपर्यंत 400 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचे अर्ज. अनेकांकडून बायको, आई, मुलं आजारी असल्याची कारणं. प्रशासनाकडून मेडिकल निगडीत प्रकरणांची बारकाईनं तपासणी. धैर्यशील मोहिते पाटील यांचा भाजपच्या सदस्यत्व पदाचा राजीनामा. गेल्या अनेक दिवसांपासून राजीनाम्याच्या चर्चांना पूर्णविराम. 14 एप्रिलला मोहिते पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये करणार प्रवेश. कोकणात रामदास कदम आणि सदानंद कदम यांच्यातला वाद आणखी पेटण्याची शक्यता. माध्यमांसमोर सांगणार सदानंद कदम यांनी काढलं पत्रक. येत्या 8 दिवसात पत्रकार परिषद घेणार. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात काँग्रेसला धक्का. काँग्रेसचे नेते प्रकाश मांडवकर 15 एप्रिलला रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत करणार भाजपमध्ये प्रवेश. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभा बच्छाव यांची पक्ष कार्यालयाला भेट. पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी देऊन दाखवलेला विश्वास सार्थ करणार, शोभा बच्छाव यांची प्रतिक्रिया. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नाराजी. जिल्हाध्यक्ष श्यामकांत समीर यांच्या घराजवळ कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. उमेदवार बदलण्याची मागणी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सांगलीसाठी जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांना उमेदवारी. अपक्ष उमेदवारीची चाचपणी करत असलेल्या काँग्रेसच्या विशाल पाटील यांना धक्का. 10 वर्षात काय केलं, आता मतदान का करायचं? भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांना वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड मालेगावच्या ग्रामस्थांनी विचारला जाब. नेवासामध्ये मांजरीला वाचवताना एकाच कुटुंबातल्या 4 जणांसह शेतमजुराचा मृत्यू. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतली मृतांच्या नातेवाईकांची भेट. मृतांच्या कुटुंबियांना शासनाकडून मदत करण्याची विखे पाटील यांची ग्वाही. कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेला वाढत्या उन्हामुळे मखमली पंख्यानं हवा घालायला गुढीपाडव्यापासून सुरुवात. मृग नक्षत्राचा पाऊस पडेपर्यंत रोज दुपारी देवीला या पंख्यानं हवा घातली जाणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.